नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चकोल्या करूया. काही जण ह्याला उकडफळं म्हणतात. ह्याच्यातला गोड पदार्थ पण असतो, हाच फक्त गुळाचा करतात. आपण करणार आहोत तो आमटीतला करणार आहोत. आणि हे कसं करायचं सांगते. हे मुगाची डाळ किंवा मसूरची डाळ किंवा तूर डाळ, काही जण तूर डाळीतच करतात. आता मी ही केलेली आहे, ही मुगाच्या डाळीत केलेली आहे. आता हे मी डाळ शिजवून घेतलेली आहे, ती थोडीशी अशी हटून बारीक केलेली आहे. त्याच्यासाठी मी लसूण जिरे खोबरं कुटून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आणि आता मी ही कढई गॅसवर ठेवलेली आहे. दीड चमचा तेल घातलेलं आहे मी त्याच्यात. ते गरम होत गरम झालेलं आहे ते. आता त्याच्यामध्ये मी नेहमीप्रमाणे फोडणी करून घेते. मोहरी, जिरे, हिंग आणि थोडीशी हळद. आता ही जी डाळ आपण शिजवलेली आहे ती थोडी बारीक केलेली पळीने, त्याच्यामध्ये आपण थोडं तांबडं तिखट आणि गोडा मसाला हे तुमच्या चवीप्रमाणे ह्याच्यात घालून घ्यायचं आहे थोडं थोडं. आणि त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे. आता आपली फोडणी तडतडायला लागलेली आहे, गॅस कमी करायचा आणि पहिल्यांदा कढीपत्ता टाकायचा आहे आणि मग लसूण जिरे खोबरं त्यात घालून घ्यायचं आहे. लसणाचा परतलेल्याचा वास चांगला येतो आणि खोबऱ्याचे तुकडे थोडेसे जाड ठेवायचे. आता मी परतून घेते सगळं. खोबरं जास्त परतलेलं ते जेव्हा तोंडात येतं ना तेव्हा ते खूप छान लागतं. आता मी हे परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. आता ही डाळ जी आहे ती मी ह्याच्यात घालून घेते. गॅस त्यावेळेला थोडासा मोठा केला तरी चालतो. आणि मी ह्याच्यात हे घातलं सगळं. हे जर राहिलेली शिळी आमटी किंवा वरण ह्याचंसुद्धा हे असं केलं की छान लागतं, त्याच्यामध्ये हे छान लागतं असं. आणि हे नेहमीच्या आमटीपेक्षा जरा जास्त करायची, पातळ करायची असते ती, नेहमीपेक्षा पातळ करून घ्यायची. हे बघा, मी ह्याच्यात ओतते अजून.
आता हे यात मीठ घातलेलं आहे, तिखट मीठ घातलेलं आहे, तर हे उकळून द्यायचं आहे. उकळल्याशिवाय पुढचं काहीही करता येणार नाही आहे. जरा उकळू दे हिला. बघा आता मी कणिक आधीच मळून घेतली होती. कणिक घट्ट नेहमीपेक्षा घट्ट मळायची, आपण नेहमी जी पोळ्यांना करतो त्याच्यापेक्षा घट्ट मळायची. आता त्याचे मी मोठे मोठे पोळ नेहमीच्या पोळीपेक्षा मोठे गोळे केलेले आणि ते गोळे आता लाटून घ्यायचे. आता आपली ही आमटी उकळायला लागली, उकळल्याशिवाय त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे बरं का. आमटी आपली ही उकळायला लागलेली आहे. आता त्याच्यामध्ये नेहमीपेक्षा जाड पोळी करायची आणि मग त्याचे असे तुकडे करून घ्यायचे. काही जण ह्याला त्रिकोणी टाकतात, कोणी असं दुमडून टाकतात, पण कसं होतं ते काय वेळेला कच्चं राहण्याची शक्यता असते. हे कसं असं हे पातळ लाटल्यामुळं काय होतं ते शिजलं जातं पूर्ण, आणि जर का शिजलं गेलं नाही तर मग आपल्याच पोटाला त्रास होण्याची शक्यता असते. आता हे एक एक असे केलेले आहेत ते मी ह्या उकळ त्याच्यात टाकते आणि सगळे सुट्टे सुट्टे टाकायचे ते, म्हणजे चिकटत नाहीत. ते चिकटले की मग काय होतं, शिजत नाही, शिजलं नाही की आपल्या पोटालाही त्रास होणार, पळापळी करावी लागेल मग, कारण ते पचतच नाही, शिजतच नाही, कच्चं खाल्लं जातं ना ते. हे असं संपूर्ण सुट्टे सुट्टे टाकायचे. हे बघा, आता हा गोळा असा घेतला आहे, नेहमीच्या पोळीपेक्षा मोठा गोळा घ्यायचा आणि हे असं मंद उकळतच ठेवायचं, म्हणजे ते पहिलं टाकलेलं शिजतं तोपर्यंत आपण दुसरी लाटून घेणार आहे पोळी. बघा अशा पद्धतीने आपली ही चकोल्या झालेल्या आहेत. आता ह्या शिजवलेल्या आहेत. शेवटी शेवटी काय करायचं, जर समजा तुमच्याकडनं ही आमटी जास्त झाली तर थोडंसं ग गव्हाचं पीठ ह्याच्यावर मग भुरभुरायचं आणि ते हलवायचं, आपोआप ते घट्ट व्हायला लागतं, पण जास्त नाही हं, अगदी थोडंसं चमचाभर. आणि नंतर मग त्याच्यावर झाक मंद गॅस मंद करायचा, कमी करायचा मंद, आणि त्याच्यावर उलटं झाकण ठेवायचं, म्हणजे ते कच्चं जर राहिलं असेल तर ते शिजून निघेल. आता हे आपलं सगळं शिजून निघालेलं आहे. ह्या दिसतात लगेच शिजलं की कळतं, त्याचा रंग बदलला जातो, कच्च्या राहत नाहीत. आता ह्या दाखवते तुम्हाला काढून मी. ह्याच्यावरती तूप घालायचं, तुपाने ह्याची चव आणखीन चांगली होते. आता तूप नसेल, अमूल बटर असेल तर अमूल बटर घालायचं, थोडंसं अमूल बटरच्यात टाकायचं आणि खाऊन टाकायचं. मस्त लागतात, मस्त खायचं आणि मस्त राहायचं. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.